नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेले आहे चिया या पिकामध्ये. तर चिया या पिकाची शेतकरी बांधवांनो बेसिक जर माहिती सांगायची झाली तर हे चिया जे पीक आहे हे मेक्सिको जे की अमेरिकेतला प्रांत आहे तिथून याची उत्पत्ती झालेली आहे आणि हे आयुर्वेदिक पीक म्हणून ओळखलं जाते. हे कॉस्मेटिक प्रोडक्ट झालं किंवा आपले जे आपण डेली लाईफमध्ये जे आपल्याला वजन कमी करायचे किंवा डोळ्यासाठी जे औषधी बनतात त्याच्यासाठी याचं अति महत्त्वाचं महत्त्व आहे शेतकरी बांधवांनो. कारण की याच्यात जे असतात व्हिटॅमिन्स, मिनरल्स, सगळ्यात मेन म्हणजे जे प्रोटीन वगैरे असतात याचा हा अतिउच्च असा साठा असलेलं पीक आहे. तर सर्वप्रथम आपण जे लागवड केलेली चियाचे जे शेतकरी आहेत त्यांचं नाव जाणून घेऊ. तर मामा नमस्कार, आपलं सर्वप्रथम नाव आणि परिचय सांगा.
नमस्कार, मी सुभाष नानवटे, राहणार दोडकी.
हां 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 तर आपलं आता हे चिया पीक तुम्ही तुम्ही ह्या हे पीकच का लावता?
हां, तर आता पाहतोय आपण की जंगली जनावरांचा जो त्रास वाढला, चिया पेरला, या झाडावर माकडं पण आहे, जवळपास आले नाही. एक वेळ येऊन गेले, पुन्हा माहीत झालं की खा काही नाही, तर ते आलेच नाही.
हा बरोबर, हा बरोबर,
आणि रोही याच्यातून शेतातून गेले पण सोयाने खाल्लं काहीच नाही.
हा हो हा बरोबर,
म्हणजे जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी हे एकमेव चांगलं पीक आहे. आणि शेतीला पिकाची बदल पाहिजे, मग शेतीसाठी पण एक पीक बदल व्हावा हा पण त्यामागे हेतू होता.
हा बरोबर, हा बरोबर,
नाहीतरी गव्हा एवढं जवळपास मागं पुढे त्याला पाणी लागते आणि थोडंसं बारकाईचं नियोजन केलं चिया पीक येईल अशी आशा आहे.
हा बरोबर, हा बरोबर. आणि तुम्हाला याच्याबद्दल चिया पिकाबद्दल सर्वप्रथम माहिती कुठून भेटली समजा?
ते ब्राह्मणवाडीचे पाहुणे आहेत एक उमेश गोटे नावाचे, त्यांनी चिया पीक लागवड जवळपास ते दोन तीन वर्षापासून करतात.
हा हा बरोबर,
आपण त्यांना विचारलं, त्यांच्या मा माध्यमातून गुणाजी इंगोले ते पण चियाचा व्यापार करतात, त्यांनाही विचारलं की आपण चिया लावायचा तर क किती पिरियड घेतो, किती पाणी लागणार आहे, आणि मग त्यांनी सगळं सांगितलं.
हा बरोबर, हा बरोबर, हा हो हा बरोबर, हो हो
मग म्हणून आपण एक चिया पीक आपण घेतलं पाहिजे आणि चिया पीक शेतकऱ्याला भविष्यासाठी चांगलं वरदान ठरेल किंवा दोन पैसे पण त्याला मिळतील अशी आशा होती.
हा बरोबर. हा तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे चियाला जवळपास दोन म्हणजे आता दोन हजार प चोवीस पंचवीसमध्येच आपल्या जवळपास वीस बावीस हजार भाव गेलेला आहे.
बरोबर.
आणि याला तुम्हाला बाजारपेठ कुठं उपलब्ध झालेली आहे का आपल्या समजा विदर्भामध्ये कुठं विकलेलं आहे का याच्याबरोबर?
हां, आपली वाशिमची बाजारपेठेला मागच्या वर्षी चिया विकला गेलेला आहे. किंवा
त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या वाशिममध्येच याची चियाची बाजारपेठ आता उपलब्ध झालेली आहे. पूर्वी कसं शेतकऱ्यांना आपले जे मध्य प्रदेशमधलं नीमच झालं किंवा इतर जे शहर झाले तिथे त्यांची मंडी उपलब्ध होती, पण आपल्या विदर्भात कुठे याची मंडी नव्हती. तर प्रथम आपल्या वाशिममध्ये याची मंडी उपलब्ध झालेली आहे. आणि आता याच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं हे जे पीक आहे याच्या लागवडीबद्दल थोडीशी माहिती सांग विचारणार आहे, त्याच्याबद्दल थोडंसं सांगू शकता का की याची लागवड साधारण आपण कधी केलेली आणि किती दिवसाचं पीक आहे?
वीस ऑक्टोबरला याची आपण लागवड केली, कारण शेत थोडं ओलं होतं, लवकर पाणी चार महिन्याचं पीक असल्यामुळे थोडं लवकर पेरलं पाहिजे म्हणून याचं आपण एक पंजी करून शेत थोडं वाळवलं, वा वापसा येऊ द्याला, त्यानंतर रोटावेटर केला, बारीक माती तयार केली आणि मग आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने याची वीस ऑक्टोबरला पेरणी केली.
हां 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 बरोबर, हा हो. आणि याला किती दिवस घेईल समजा हे पीक साधारण तुमचं?
एक चार महिने, आता आपला पहिला अनुभव आहे पण सांगण्यानुसार सगळ्या माहितीनुसार एक चार महिने घेईल असं पीक आहे.
हा हो हा हा बरोबर,
आत्तापर्यंत जवळपास त्याला सत्तर दिवस त्या पिकाला आपल्या शेतात झाले आणि पुढचे पन्नास दिवस अजून या जवळपास ते घेतील.
हो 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 सत्तर हो वीस ऑक्टोबर म्हणल्यावर सत्तर दिवस झालेले आहेत.
हो,
आणि याची पेरणी मामा प्रति एकराला किती बियाणं टाकलं असेल सध्या?
एकरी आपण एक किलो सा साठ सहाशे ग्राम ते स सातशे ग्रामपर्यंत बियाणं आपलं पडलं, तर ए एकरी बियाणं टाकलेलं आहे.
हो हो म्हणजे सोळाशे ते सतराशे ग्रामच्या दरम्यान आपण इथं बियाणं टाकलेलं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, यांनी विशेष म्हणजे शेतकरी काय करतात, या चियाला पाटपाणी देतात किंवा मोकळं पाणी देतात. तुम्ही अनोखा प्रयोग केलेला आहे की तुम्ही चारही एकर चियाला यांनी जे ड्रीप आहे ड्रीपच्या माध्यमातून यांनी पाणी द्यायची व्यवस्था केलेली आहे. तर याच्याबद्दल काय तुमचं मत आहे की काही शेतकरी म्हणतात की बुवा ड्रीप लावू नका, ड्रीपनं याला पोटभर पाणी भेटणार नाही, तर त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हां, नाही, सुरुवातीलाच जेव्हा चियाची माहिती घेतली त्यावेळेस माहीत पडलं की शेवटचं पाणी याला पटपाणी पाहिजे. मग आपण त्याच्यावर विचार केला की बा पटपाणीच का पाहिजे, मग पटपाणी का पाहिजे तर त्याच्यामध्ये ज्या चियाचं दाणा असतो, बिया असतात, जे पाणी पडल्यानंतर तो फुगतो, म्हणजे शब्जा किंवा आपली तुळस मंजू तुळशीचा हा प्रकार आहे आपला, हा हां, तर तो फुगतो आणि तो खराब होण्याची शक्यता राहते, म्हणून स्प्रिंकलरचं पाणी चालत नाही असं त्यांचं मत आलं.
हा बरं, हा हो बरोबर, हा बरोबर आहे, पाणी पडल्यानंतर हो सब्जा सीडवाणी म्हणजे
मग आपण विचार केला की आपण जर याले ड्रीप टाकून खालून पाणी जर दिलं तर आपला जो मध्ये जाण्याचा स्प्रिंकलर काढण्याचा लावण्याचा जो त्रास आहे तोही वाचेल, त्याच्यामध्ये चियाची मोडतोड होते, बियाणं खराब होते किंवा पडतो ते पण त्रास वाचेल आणि ड्रीपचा आपला खर्च एकदा होईल.
हा हो बरोबर, हा हो हा बरोबर, हो बरोबर,
पण ड्रीप जर आपण टाकली तर पाणी पण त्याला चांगलं मिळेल, कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्र आपलं भिजेल, कारण जमिनीला ओलावाच पाहिजे.
हो बरोबर, हो बरोबर, हो ओलं,
आता याच्यामध्ये जवळपास पाहिलं तर एक चांगली ओली जमीन आहे आणि आठ तासाचा गॅप या शेतामध्ये मी ड्रीप लावल्यानंतर दोन भाग केले, एका तासामध्ये आठ तासाचं पाणी दिले जाते, दुसऱ्या तासात आठ तासाचं पाणी दिले जाते, म्हणजे चौथ्या दिवशी जरी दुसऱ्या जागेवर पाणी गेलं तरी शेत ओलं राहते.
हो आपण बघितलं त्याप्रमाणे चांगलं ओलं आहे. हा हो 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 बरोबर आहे.
म्हणून एकसारखं पाणी सर्व बाजूला मिळते, स्प्रिंकलरचं असं मिळत नाही.
हा हो. आणि पाण्याचं नियोजन तुम्ही कसं केलेलं आहे? किती दिवस आड ड्रिपने पाणी देत असता याला?
जवळपास याला आठ दिवसानंतर ड्रीपचं पाणी येते. आठ दिवस गेले की या चार दिवसाचं पाणी बरोबर आठ तासाचं पाणी याला सोडायचं आणि आठ तासाचं पाणी बाजूच्या अर्ध्या भागात दोन भाग केले.
हां हां प्रति आठ दिवसाला. हो हां हां म्हणजे दोन दोन एकराच्या दोन्ही प्लॉटला आठ आठ दिवसाच्या गॅपने आपण पाणी देत असतो.
हां, पण प्रेशर चांगलं चाललं पाहिजे, कारण वीस एम एमचा ड्रीप आपण वापरली, पेप्सी ड्रीप वापरली आणि पूर्ण उतार या साईडला असल्यामुळे पूर्ण, आणि एक जे बेड आहे तर जवळपास दोन तासातलं अंतर आमचं आहे जवळपास दीड फुटाचं, म्हणजे आज आठ ते साडेआठ फुटाची जी पट्टी आहे, पण तीन तासाला आपण एक नळी वापरली, तीन तासाला सेंटरला नळी टाकली म्हणजे ते दोन तास पण साईडची भिजवणार आहे.
हा बरोबर, हा हो वीस, हा पेप्सी ड्रीप आहे. हा हो हा हो हा हो हा हो बरोबर, तीन तासाला एक नळी. हा बरोबर, हा हो
अशी एका बेडमध्ये सहा तास आहेत, सहा सहा तासासाठी दोन नळ्या वापरल्या.
हा हो. तर शेतकरी बांधवांनो, यांनी ड्रीपचं जे नियोजन केलं आहे त्याच्यासारखं तुम्ही देखील नियोजन करून आपलं जे चिया सीड आहे याची मोडतोड तर आपण वाचवू शकतो. आणि याला जे पोटभर पाणी शेतकऱ्यांचा संभ्रम असतो की भेटत नाही, तर मामांनी सांगितलं त्याप्रमाणे याला पोटभर पाणी जे आपल्या चिया पिकाला ते नेहमी आपण आठ दिवसाला जरी ड्रीप आठ घंटे चालवली तर भेटून जाईल. आणि याला तुम्ही खत वगैरे फवारणी काय नियोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल?
हां, आताच आपण एक स्प्रे केला, आपण ते पाहिले की जैविकचे आपण वापरलं कुठलंही केमिकल, बरोबर, हो
हा हो हो तुम्ही त्याच्यात बायोफंगीसाईड वापरले, एक एक सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरलेलं आहे आणि त्याच्याबरोबर तुम्ही एक हर्बल एक्स्ट्रॅक्ट वापरलेलं आहे.
बरोबर, म्हणजे कुठलंही केमिकल याच्यावर आपण वापरलेलं नाही, त्यामुळे हेच एक स्प्रे केला आणि अजून एक स्प्रे आपण आता तो फोटो हां
हां हां बरोबर. आणि खत कोणचं पेरलं होतं याच्याबरोबर तुम्ही? हा तुम्ही मला दाखवलं त्याप्रमाणे ते सीवीड बहुतेक त्याच्यात आहे.
सीवेडचं जे खत होतं ते वापरलं आणि ते बियाण्यासोबत एकदाच वापरलं पेरणीच्या वेळी.
हां हां हो बरोबर. आणि याच्यानंतर याला तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून झालं किंवा दाणेदार स्वरूपात एखादं खत देणार आहे का याला?
हां,
इथून पुढे?
नाही, आता म, खत देण्याचा याला कुठलाही विचार नाही.
हां हां बरोबर आहे.
फक्त ड्रीपच्या माध्यमातून आपण एखादा सोडण्याचा विचार आपण करतो आहे.
हा हो.
हां हां
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सजेस्ट करू शकाल की चिया पीक आपण का लाग लावलं पाहिजे आता भविष्यात, की याला डिमांड असू शकेल का ही लागवड जर केली तर?
नाही, याला डिमांड कधीच कमी होणार नाही, कारण हे औषधी पीक आहे.
हां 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 हां
एक तर औषधी पीक असून आपल्या जमिनीला फेरपलट करण्याची खूप मोठी गरज आहे. आपण वारंवार हरभरा हरभरा घेतो, हरभरा मोठ्या प्रमाणात बुरशीच्या माध्यमातून खळेच्या जळतो, कारण वारंवार जमिनीला सोयाबीन नाही तर हरभरा, सोयाबीन नाही तर गहू हेच पिकं आपण जर पेरतो तर ज जमिनीला फेरपालट होण्याची खूप मोठी गरज आहे.
क्रॉप रोटेशन, बरोबर. हा बरोबर. हा बरोबर. हा बरोबर.
आणि ड्रीपच्या माध्यमातून जर आपण केलं तर चिया एवढं सोपं पीक नाही मला तरी असं वाटते. आता आम्ही पाहतो की शेतामध्ये मध्ये जाण्याची काही गरज नाही आणि एक वेळ निंदन याला केलं, पुन्हा आता याची सावली झाल्यामुळे खाली निंदाची गरज नाही, नाही तर हरभरा तर दोन वेळ निंदावं लागते.
हो ना, आपण बघतच आहे. हा बरोबर. एक वेळ. हो बरोबर. दोन वेळेस निंदावंच लागतो आणि खत पण लागते.
आणि याला कुठलं हां आणि याच्यावर क जवळपास आपण जे कीड म्हणतो ही कीड पण येत नाही, म्हणजे केमिकलचे कुठले स्प्रे पण घ्यायची गरज नाही, म्हणजे खर्चापासूनही बचत होईल.
हो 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 बरोबर आहे. हा हा
म्हणजे आता उमेश गोटेच्या माध्यमातून आम्हाला ती एकरी तीन हजार रुपये याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडून पेरणी करणे, बियाणं आणि खत आणि फवारणीच्या औषधी या तिन्ही गोष्टी त्यांच्या दोन वेळच्या औषधी
हो तिन्ही केलेले. फवारणीचे म्हणजे दोन वेळेसचे औषधे. बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, अवघ्या तीन हजार रुपयामध्ये त्यांनी उमेश भाऊ गोटे जे आहेत आपले ब्राह्मणवाड्याचे, त्यांच्याकडून त्यांनी पेरणीसुद्धा करून घेतली, खत देखील घेतलं त्यांच्याकडून आणि सीड, असे तिन्ही गोष्टी त्यांनी त्यांच्याकडून करून घेतलेल्या आहेत. तर आपण देखील शेतकरी बांधवांनो अशा प्रकारे मामांनी सांगितलं त्याप्रमाणे चिया जे पीक आहे त्याचं नियोजन करून एकरी आपल्याला याच्यातून उत्पन्न किती अपेक्षित असेल आता
एकरी किमान चार ते पाच क्विंटल किमान व्हायला पाहिजे तसं.
कमीत कमी?
हां, मग चार ते पाचचा एक अंदाज आहे शेवटी आता.
हा बरोबर. हा हो. आणि बाजारभाव पण माझ्या मते सध्या बावीस तेवीस हजार चालू आहेत.
हां हो, जवळपास बरोबर आहे,
हो आपल्या वाशिमला. तर शेतकरी बांधवांनो, साधारण आपण याच्यातून चार ते पाच क्विंटल जर उत्पन्न घेतलं तर जवळपास आपल्याला एक लाखभर रुपयाचं याच्यातून एकरी उत्पन्न भेटेल. त्याच जागी जर आपण गहू किंवा चना जर लावला असता तर चना एकरी आपल्याला सहा सात क्विंटल पिकून जातो आणि गहू जे असते ते एकरी पंधरा सोळा क्विंटल पिकते. तर त्यांची जर व्हॅल्यू बघितली तर चना सध्या आपला चार साडेचार हजार चालू आहे, तर तो आपण आठ क्विंटल देखील धरला तर चार आठ बत्तीस आणि ते चार हजार छत्तीस हजाराचा चना होतो आपल्याला. आणि त्याच्यात आपल्याला खत लागते एक वेळेस, दोन तीन फवारण्या लागतात. आणि आपण याच्या जागी गहू जर देखील जर घेतला असता तर तीन हजार रुपयाने जर सोळा पोते जर गहू धरला आपण, सोळ दोन्ही बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, पन्नास हजार रुपयाचा आपल्या जवळपास गहू होते. आणि गव्हाला देखील आपल्याला दोन वेळेस युरिया टाकावा लागतो, एक वेळेस आपल्याला खत देखील टाकावं लागते.
बरोबर
आणि हे जे बदलतं वातावरण आहे याच्यामुळे आपल्याला गव्हावर फवारण्या देखील आता करायची जरूरत पडून राहिलेली आहे.
बरोबर बरोबर. तणनाशक आपण गवार मारतोच,
तर या बदलत्या वातावरणाचं याच्यावर आपल्याला काही फवारणीची जरूरत पडली का बदल वातावरण?
काय काही गरज नाही पडली, काहीच नाही.
तर शेतकरी बांधवांनो, आपण देखील आपले जे पारंपरिक पीक आहे त्याला पर्याय म्हणून हे जे चिया सीडचं पीक आहे याचं उत्पन्न घेऊन आपलं जे उत्पादन खर्च कमी करून जास्तीत जास्त उत्पादकता म्हणजे आपलं एकरी जवळपास एक लाख रुपयापर्यंत आपण उत्पन्न घेऊ शकता.
हां,
तर मामा हे मुलाखत देण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि शेतकरी बांधवांनो, आपण देखील अशा प्रकारचं जर नियोजन आपल्याला मिळवायचं असेल तर आपलं चॅनल कृषी बाबाला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> मस्त.